रेल्वे पुलाखाली पाणीच पाणी, दिघी मार्गावरील वाहतूक होते प्रभावित. देवळी रेल्वे स्टेशन झाल्यामुळे दिघीकडे जाणारा रस्ता रेल्वे पुलाखालून वळविण्यात आलेला आहे. रेल्वे स्टेशन व बाजूच्या शेतातील पावसाचे पाणी वाहून जाण्याकरिता मार्ग नसल्याने संपूर्ण पाणी पुलाखाली येऊन जमा होत असल्याने दिघीकडे जाणाऱ्या वाहनांना या पाण्यातून कसातरी मार्ग काढावा लागत असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. देवळी येथे नांदेडकडे जाणारे रेल्वे मार्गावरील महत्त्वाचे रेल्वे स्टेशन झाल्यामुळे रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म दिघी रस्त्यापर्यंत आल्यामुळे दिघीकडे जाणारा रस्ता अर्धा किलोमीटरवर रेल्वे पुलाखालून वळविण्यात आलेला आहे. आधीच त्रासदायक असलेला हा रस्ता पावसाचे पाणी साचल्याने वाहतूक करणाऱ्या नागरिक व वाहनांना पाण्यातून जाणे येणे करावे लागत असल्याने साचलेले पाणी निघून जाण्याकरिता रेल्वे प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित काम करावे अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, mission Janjagruti news channel, Deoli.